बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव GST कार्यालयात काम करणाऱ्या महिला कर्मचारीकडे बदली करून देण्यासाठी कार्यालयातील राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड याने शरीर सुखाची मागणी केली असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. खामगाव येथील GST कार्यालयातील राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड याने व्हॉट्सअपच्या माध्यमातून या महिला कर्मचाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी केली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने विभागातील विशाखा समितीकडे तक्रार देऊन महिना उलटला तरी या मारोतराव राठोड विरोधात कुठलीच कारवाई केली गेली नाही. त्यामुळे GST विभागाकडून मारोतराव राठोड यांना अभय मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे शासकीय कार्यालयात काम करणाऱ्या महिलेच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. GST विभागातील विशाखा समितीकडे तक्रार करून देखील काहीच कारवाई न झाल्याने अखेर महिलेने पोलिसांचे दार ठोठावले आहे. मारोतराव राठोड याच्या विरोधात गाडगेनगर पोलिसात तक्रार दाखल केली असून तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी मारोतराव राठोड याच्या विरोधात अॅट्रॉसिटीसह विनयभंगाचा गंभीर गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल होऊन तब्बल दहा दिवस उलटून गेले, मात्र पोलिसांनी अजून आरोपीची साधी चौकशी देखील केली नसल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या प्रकरणी आता महिला संघटना देखील आक्रमक होणार असल्याची माहिती आहे. कामाच्या ठिकाणी जर महिला सुरक्षित नसतील तर राज्यातील इतर महिलांचे काय, असा प्रश्न देखील विचारला जाऊ लागलाय. गुन्हा दाखल होऊन दहा दिवस उलटूनही गाडगेनगर पोलिसांनी अद्याप आरोपीला बेड्या ठोकल्या नसल्याने पोलिसांकडूनच आरोपीला वाचवण्याचे प्रयत्न होत असल्याचं पाहायला मिळतंय. राज्य महिला आयोगाने देखील या प्रकरणी अद्याप कोणतीच भूमिका घेतली नसल्याने राज्य महिला आयोगाच्या भूमिकेकडे देखील सर्वांचे लक्ष लागले आहे. अशा प्रकारे GST कार्यालयातील राज्य कर उपायुक्ताने महिला कर्मचारीकडे शरीर सुखाची मागणी केल्याची बातमी प्रसार माध्यमात आल्यानंतर GST विभागाकडून या राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड याची तडकाफडकी मुंबईकडे बदली करण्यात आल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे GST विभागाकडून राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड याच्यावर केवळ बदली करून त्याला या प्रकरणातून वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. Bureau report, Jantoddhar Marathi.